उपजिल्हा रुग्णालयासाठी नागरिकांचं उपोषण, तोडगा न निघाल्यास प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा इशारा. भंडारा जिल्ह्यातील पवनी इथं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले असून त्याचं भूमिपूजन काही महिन्यांपूर्वी करण्यात आलं. मात्र अद्यापही बांधकाम सुरू झालेलं नाही. याबाबत ग्रामस्थांनी प्रशासनाला अनेकदा निवेदनं देखील दिली आहेत. मात्र या रुग्णालयाचं काम सुरू करण्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं रखडलेलं काम त्वरित सुरू करावं या मागणीला घेऊन पवनी येथील संघर्ष समितीने मंगळवारपासून उपोषण सुरू केले आहे. मागण्यांवर तोडगा न निघाल्यास प्रजासत्ताक दिनी समितीचे सदस्य सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. त्यामुळे आता या इशाऱ्यानंतर जिल्हाधिकारी आणि प्रशासन पवनी येथील उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकाम सुरू करतं का, त्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
वेळोवेळी पवनी शहराचे मुद्दे उचलत आहे आणि ते पूर्ण कार्यान्वित होईपर्यंत त्याचा पाठपुरावा करत आहे आणि कार्यान्वित होत आहे. आज या ठिकाणी साखळी उपोषण मागच्या 3 दिवसापासून सुरू आहे. उपजिल्हा रुग्णालय पवनी या प्रस्तावित जागेवर भव्य इमारत उपजिल्हा रुग्णालयाची उभारावी, तिथे सुविधा प्राप्त कराव्या या मागणीसाठी भूमिपूजन होऊनही आज 6 महिने होऊन काम सुरू झालेले नाही आहे. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या निवेदनामार्फत पवनी नागरी संघर्ष समितीने 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. जर आमच्या मागण्या आणि उपजिल्हा रुग्णालय पूर्ण न झाल्यास ही नागरी संघर्ष समितीचे सर्व सदस्य त्या ठिकाणी आत्मदहन करतील. आणि माझं आमदार साहेबांना विनंती आहे की आपण आपली ताकद लावून लगेच हे काम सुरू करावं. धन्यवाद.